चंदगड ग्रामीण रुग्णालयात क्षयरुग्णांसाठी पोषण आहार किट वाटप. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घेतले क्षयरुग्ण दत्तक. सहा महिने वैयक्तिक खर्चातून मिळणार पोषण आहार.
राष्ट्रीय क्षयरोग व दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत निश्चय उपक्रमाद्वारे पोषण आहार किट वितरण कार्यक्रम चंदगड ग्रामीण रुग्णालयात उत्साहात पार पडला. क्षयरुग्णांच्या उपचारांना अधिक बळकटी मिळावी आणि समाजात क्षयरोगाबाबत जागरूकता निर्माण व्हावी या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवराज कुपेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील हसुरे आणि फार्मासिस्ट आदिनाथ वागदकर यांनी प्रत्येकी एक क्षयरुग्ण दत्तक घेतला. दत्तक घेतलेल्या या तीनही रुग्णांना पुढील सहा महिने आवश्यक ते पोषण आहार किट हे या मान्यवरांनी स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून पुरवण्याची जबाबदारी घेतली. कार्यक्रमात ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य कर्मचारी तसेच S T S senior treatment supervisor आणि S T L S senior tuberculosis laboratory supervisor यांची उपस्थिती होती. क्षयरुग्णांना पोषणदृष्ट्या सक्षम करून त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.